नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. परळीतलं महादेव मुंडे हत्या प्रकरण वीस महिने होऊन देखील त्यांच्या पत्नीला, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही. अजूनही महादेव मुंडे यांचे मारेकरी मोकाट आहेत. त्यांना कुणी मारलं, का मारलं, कशासाठी मारलं याची उत्तरं ना पोलिसांकडे आहेत ना सरकारला देता येत. त्यामुळं dnyaneshwari munde यांनी एक पवित्रा घेतला, तो म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर जाऊन आत्मदहन करण्याचा. सोळा जुलै रोजी संपूर्ण कुटुंब पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर गेलं. आत्मदहन करण्याच्या बेतात असतानाच त्यावेळी त्यांच्याकडून काही द्रव पदार्थ पोलिसांनी जप्त केले, झटापट झाली. शेवटी dnyaneshwari munde police अधीक्षक नवनीत कावत यांना भेटायला गेल्या, पण त्या ठिकाणी कावत यांची उत्तरं नेहमीचीच असल्यानं प्रयत्न करतोय, आरोपी सापडतील, एस आय टी नेमलेली आहे, ही असमाधानकारक उत्तर मिळाल्यानंतर मात्र dnyaneshwari munde या भावनाविवश झाल्या, स्वतःवरचा कंट्रोल सुटला आणि त्यांनी आपल्यासोबत आणलेल्या द्रव पदार्थाचं सेवन करून म्हणजेच विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सगळीकडे तारांबळ उडाली. खरं तर प्रशासन खडबडून जागं झालं. शेवटी त्यांना जिल्हा रुग्णालयात ऍडमिट करण्यात आलं. बहात्तर तास डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली ठेवण्यात आलं आणि ज्या दिवशी डिस्चार्ज व्हायचा आहे म्हणजेच तिसरा दिवस अठरा जुलै, त्या दिवशी एक बातमी येऊन धडकली की dnyaneshwari munde यांच्यावर आत्महत्या केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा दाखल होऊन दहा दिवस होत नाहीत तोच आज एक बातमी येऊन धडकली, dnyaneshwari mundeंवर आता दुसरा देखील गुन्हा दाखल झालाय. अरे चाललंय काय? जी या प्रकरणातली फिर्यादी आहे, जी या प्रकरणामध्ये माझ्या पतीला कुणी मारलं, का मारलं, कशासाठी मारलं यासाठी न्याय मिळवण्यासाठी भीक मागतीये, ना तिला परळीतल्या लोकप्रतिनिधींनी साथ दिली, ना तिला आणखी कुठल्या पोलीस अधिकाऱ्यांनी साथ दिली, ना तपासी अधिकाऱ्यांनी साथ दिली. शेवटी सासर आणि माहेर ही दोन्ही माणसं, हा गोतावळा एकत्र आला आणि ठरलं पंचवीस एप्रिलला परळी अंबाजोगाई या रस्त्यावर रास्ता रोको करायचा. त्यानुसार dnyaneshwari munde, इतर भगिनी महिला, त्यांचे काही भाऊ ज्यांना या प्रकरणामध्ये त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचे ते पुढे सरसावले आणि परळी अंबाजोगाई रस्त्यावर भर पावसात dnyaneshwari munde आणि या सगळ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. जवळपास पाच साडेपाच तास हे आंदोलन सुरू होतं.
इकडे पावसाच्या धारा बरसत होत्या, तिकडे ज्ञानेश्वरी मुंडेंच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा बरसत होत्या. पण न्याय तर मिळाला नाहीच, दखल तर घेतली गेली नाहीच, उलट दाखल झाला तो गुन्हा. म्हणून माझा आजचा लाईव्हच आहे, न्यायासाठी पसरला पदर, दखल नाही गुन्हा दाखल. रास्ता रोको प्रकरणी ज्ञानेश्वरी मुंडेंसह सत्तर जणांवर गुन्हा. आता या संपूर्ण प्रकरणात आपल्याला अगदी सुरुवातीपासून माहिती आहे की ज्ञानेश्वरी मुंडेंना कुणी साथ देत नव्हतं. वीस महिने लोटले या प्रकरणात, महादेव मुंडे या प्रकरणावर कुणीही बोलायला तयार नाही. एक सोळा जानेवारीला परळीतल्या व्यापाऱ्यांनी बंद पुकारला, तेवढ्यापुरती बातमी झाली, परत विषय संपला. ज्ञानेश्वरी मुंडे या कायम पोलीस स्टेशनला जातच होत्या. तीन तपासी अधिकारी नव्हे, आठ तपासी अधिकारी बदलले आणि तीन एस पी बदलले गेले. नंदकुमार ठाकूर, अविनाश बारगळ आणि आता आलेत ते नवनीत कावत. या तिघांकडेही खेटे मारून ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या कुटुंबियांच्या पदरात काय पडलं तर भोपळा. आता भोपळा हेच त्यांचं सासर आणि कन्हेरवाडी त्यांचं माहेर. या सासर माहेरच्या लोकांनी एकत्रित येऊन कोणत्याही परिस्थितीत आरोपींना अटक करण्यासाठी आणि महादेव मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण रास्ता रोको करायचं असं ठरलं. तरी देखील ज्ञानेश्वरी मुंडेंनी नवनीत कावत यांची वेळोवेळी भेट घेऊन त्यांच्याकडे जाऊन गाऱ्हाणं मांडून, व्यथा मांडून, कैफियत मांडून आरोपींना अटक करण्याची विनंती केली, पण हाती काहीच लागलं नाही. त्याच दरम्यान त्यांनी छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये याचिका देखील दाखल झाली, पण तिथेही तारीख पे तारीख, दुसरं काही हाती लागलं नाही. आता मात्र ज्ञानेश्वरी मुंडे पेटून उठल्या. दरम्यानच्या काळात संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं, तेव्हा महादेव मुंडे प्रकरण पुन्हा एकदा उजेडात आलं ते आमदार सुरेश धस यांच्यामुळे. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी देखील ज्ञानेश्वरी मुंडे यांना साथ दिली, त्यांच्या प्रकरणात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील या संदर्भात प्रयत्न केले, पण दुसरं कुणीच बोलायला मागत नव्हतं. या प्रकरणात एक दोन नव्हे तब्बल आठ तपासी अधिकारी बदलले गेले. जो कोणी तपास हातात घ्यायचा एकतर त्याची बदली व्हायची किंवा त्याला बढती मिळायची. असं करता करता ज्ञानेश्वरी मुंडे कंटाळल्या. त्यांच्या मुलांच्या मनात बदला घेण्याची भावना निर्माण झाली. आम्ही मोठे होऊन या आरोपींना मारणार अशी मुलं म्हणायला लागली. ज्ञानेश्वरी मुंडे अस्वस्थ झाल्या. त्यांच्या मनातला बदला दूर करून न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा नवनीत कावत यांची भेट घेतली आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं की आता बाद झालं, मी उपोषण करून बघितलं, याचिका दाखल करून बघितली, पण काहीही सापडत नाहीये हाताला.
आता आठ दिवस देते, आठ दिवसांचा अल्टिमेटम, जर तुम्ही आरोपींना पकडलं नाहीत तर मात्र मी आत्मदहन करणार. त्याच दरम्यान वाल्मिक कराड याचा एकेकाळचा निकटवर्तीय अर्थात बाळा बांगर यांनी महादेव मुंडे या प्रकरणावर प्रकाश टाकला. त्या प्रकाशाचा एक किरण या ज्ञानेश्वरी मुंडेंच्या कुटुंबापर्यंत जाऊन पोहोचला. बाळा बांगर यांनी केलेले धक्कादायक खुलासे, महादेव मुंडे यांच्या हत्येमध्ये सहभाग असलेला वाल्मिक कराड, गोट्या गित्ते, त्याची वाल्मिक कराडची मुलं, यामुळं मात्र ज्ञानेश्वरी मुंडे आता चवताळून उठल्या. मग त्यांना एकदा एका पोलीस स्टेशनच्या भेटी दरम्यान एका पोलिसाचं वाक्य आठवलं, एलमाटे म्हणून, की बंगल्यावरून फोन आला आणि तपास थांबवला गेला. तेवढ्यात एका पी आयने एक वाक्य उच्चारलं, कलम बदललीत म्हणून तपास होत नाहीये. आता मात्र ज्ञानेश्वरी मुंडे आणखी खवळल्या आणि मग मात्र ठरवलं की बास, आता मात्र आत्मदहन करणार म्हणजे करणार. तितक्यात बाळा बांगर यांनी एक धक्कादायक खुलासा केला. तो खुलासा होता की महादेव मुंडे यांना मारल्यानंतर त्यांच्या नरड्याचं मांस काढून ते एका पिशवीत भरून गोट्या गित्ते आठ दिवस ती पिशवी खिशात ठेवून फिरत होता. शेवटी त्यानं वाल्मिक कराडला त्या मांसाचा तुकडा दाखवला आणि मग या वाल्मिक कराडनं या मारेकऱ्यांना भेट म्हणून, गिफ्ट म्हणून गाड्या प्रेझेंट केल्या. हे ऐकल्यानंतर मात्र ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या काळजात धस्स झालं. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस महादेव मुंडे यांची हत्या आणि बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस त्यांचा अंत्यविधी. पण अंत्यविधी झाल्यानंतर दीड पावणे दोन वर्षांनी असं कळतं की ज्या नवऱ्याच्या पार्थिवावर, मृतदेहावर अंत्यसंस्कार केले गेले त्यावेळी त्याच्या नरड्याचं मांस मिसिंग होतं, त्याच्या मांसाचा तुकडा मिसिंग होता. त्याच वेळी ज्ञानेश्वरी मुंडे यांना वाटलं की आता आत्महत्या करावी, पत्नी म्हणून घेण्याचा मला अधिकारच नाही, मी जर पतीला न्याय मिळवून देऊ शकत नाही तर उपयोग काय. शेवटी अख्खं कुटुंब परळीतून बाहेर पडलं आणि थेट बीडचं पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं. त्यांच्याकडे काही आत्मदहन करण्यासाठी त्यांनी रॉकेल पेट्रोल काही आणलं होतं, त्या बाटल्या पोलिसांनी तात्काळ जप्त केल्या, झटापट झाली. शेवटी ज्ञानेश्वरी मुंडे या नवनीत कावत यांना भेटायला गेल्या, तिथंच तीस तीस गुळगुळीत उत्तरं, शेवटी कंटाळल्या. एस I T नेमली आहे, एल सी बी कडे वर्ग झालाय वगैरे बरंच काही सांगण्यात आलं. कारण की अगदी दोन चार दिवस आधीच या प्रकरणातले आठवे तपासी अधिकारी कमलेश मीना हे प्रमोशनवर, डीवायएसपी जे I P S दर्जाचे अधिकारी प्रमोशनवर बाहेर पडले होते, त्यांची बदली झाली होती.
आता मात्र Dnyaneshwari Munde बाहेर आल्या आणि गाडीत बसणार तोच त्यांनी आपल्या जवळ असलेल्या पाण्यामध्ये मिक्स करून आणलेल्या द्रव पदार्थाचं सेवन केलं, म्हणजे विषाचं सेवन सेवन केलं आणि मग मात्र हा मुद्दा अख्ख्या MAHARASHTRA त एक्सपोज झाला. त्या तिकडे जिल्हा रुग्णालयात होत्या, त्यांनी काय प्यायलंय हे देखील माहित नव्हतं. आणि इकडे विधानसभेच्या पायऱ्यांवर सुरेश धस यांनी आवाज उठवला, अवघ्या बारा गुंठ्यांसाठी mahadev munde यांची हत्या करण्यात आली. नंतर हाच आवाज विधानसभेत जाऊन धडकला आणि प्रकाश सोळंके, जितेंद्र आव्हाड यांनी mahadev munde यांना कसं मारलं याची कथाच ऐकवली. आता मात्र मुख्यमंत्र्यांना शेवटच्या दिवशी या प्रकरणावर निवेदन देणं अत्यंत महत्वाचं वाटलं आणि मग त्यांनी निवेदन दिलं. इतके जबाब घेतले गेले, इतक्या जणांची चौकशी झाली, इतका डंप डाटा तपासला जाणार आहे, पण कुणालाही पाठीशी घालणार नाही. आता हे सगळं ऐकल्यानंतर जरा का होईना Dnyaneshwari Munde यांना समाधान लाभलं. पण आजची तारीख आहे सत्तावीस आणि मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं होतं ती तारीख होती अठरा, म्हणजेच साधारण नऊ दिवस लोटले, एकालाही अजून अटक नाही. एलसीबीची स्थापना झा एलसीबी कडे तपास दिला गेला, एसआयटीची स्थापना झाली, पण आरोपी अजूनही मोकाट. मग याच दरम्यान Dnyaneshwari Munde यांनी एक महिन्याचा अल्टिमेटम दिला. तोपर्यंत तिकडे गावकऱ्यांचं ठरलं होतं काही का होईना पण आपण रास्ता रोको करायचा. दरम्यानच्या काळात एकशे चाळीस किलोमीटर अंतर पार करून मनोज जरांगे Dnyaneshwari Munde यांच्या भेटीला परळीत आले. त्यांनी त्यांची भेट घेतली, त्यांची कथा, त्यांची व्यथा, त्यांची कैफियत ऐकून घेतली आणि कोणत्याही परिस्थितीत आपण न्याय द्यायचाच असं ठरवलं. त्याच दरम्यान बाळा बांगर यांनी देखील त्यांची भेट घेतली होती. मग सचिन खरात देखील त्यांना भेटून आले आणि शेवटी रास्ता रोकोच्या दिवशी सचिन खरात, बाळा बांगर, शिवराज बांगर, राजाभाऊ देशमुख, राजाभाऊ फड, शिवाय इकडे धनंजय देशमुख, स्वतः संतोष देशमुख यांचे बंधू, हे सगळे जण या रास्ता रोकोमध्ये सामील झाले. आता रास्ता रोको सुरू झाला, पण पाऊसही सुरू झाला. अनेक पोलिसांच्या गाड्या त्या ठिकाणी आल्या, काही तहसीलदार निवेदन घेण्यासाठी आले. त्यावेळी सगळ्या तिथल्या भगिनी महिला चवताळून उठल्या की आम्ही निवेदन द्यायला नाही, निवेदन घ्यायला आलोय. आरोपींना कधी अटक करणार याचं लेखी उत्तर द्या, एसआयटी कधी नेमणार, त्यामध्ये पंकज कुमावत साबळे यांची नियुक्ती कधी करणार, उत्तर द्या. आता मात्र या सगळ्या प्रकरणात शासनाची गोची झाली. शेवटी कसं बस हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. पण आज पाहतो तो काय, आज Dnyaneshwari Munde यांच्यावरच रास्ता रोको केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. केवळ त्यांच्यावरच नव्हे तर त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या सासर माहेरच्या लोकांवर देखील गुन्हा दाखल झाला. काय चूक आहे? अहो, आत्महत्येचा प्रयत्न का केला होता?
तर मला कोणी न्याय द्यायलाच पुढे येत नाही म्हणून लक्ष वेधण्यासाठी. अहो, रास्ता रोको का केला गेला होता? आमच्या प्रकरणातील आरोपींना कुणी अटक करत नाही म्हणून लक्ष वेधून घेण्यासाठी. पण आपलं सरकारच उलट्या काळजाचं आहे. जो फिर्यादी आहे त्याच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत. वाहतुकीस अडथळा आला परळी अंबाजोगाई महामार्गावर म्हणून गुन्हा दाखल केला म्हणे. Dnyaneshwari Munde यांच्यावर गेल्या दहा दिवसांमध्ये लागोपाठ दोन गुन्हे दाखल झाले. म्हणजे न्यायासाठी जिनं पदर पसरला सरकार पुढं, पोलिसांपुढं, शासनापुढं, तिच्या पदरात काय पडलं तर दोन गुन्हे, पण तिच्या पदरात न्याय काही पडला नाही. अशा माऊलीला साथ देणं हे काम सरकारचं आहे, पोलिसांचं आहे. मग आता मला प्रश्न पडतो, ज्या पोलिसांनी गेले वीस महिने या प्रकरणातला आरोपी शोधून काढला नाही त्यांच्यावर कारवाई का केली गेली नाही? या प्रकरणातील आरोपींची नावं निष्पन्न होऊन सुद्धा ती नावं पुढं का आली नाहीत, त्यांच्यावर एफ आय आर का दाखल झाली नाही, त्या पोलिसांवर कारवाई का करण्यात आली नाही? आज आरोपी कोण आहे ते माहीत असून सुद्धा राजकीय दबावापोटी आपल्या स्वतःला वाचवण्यासाठी बढती आणि बदली करून घेतली, त्या तपासी अधिकाऱ्यांवर कारवाई का केली गेली नाही? या प्रश्नांची उत्तर कुठं आहेत? या प्रकरणात वाल्मिक कराड, गोट्या गित्ते, धनराज फड, सुशील कराड, श्री कराड यांची नावं थेट बाळा बांगरांनी घेतली. यातले चौघे जण तर बाहेरच जाते, एक जण आत आहे. त्या एक जण आत असलेल्या वाल्याला बाहेर काढून त्याला पीसीआर मध्ये घेऊन त्याची चौकशी का केली जात नाही? या प्रकरणी या तपासी अधिकाऱ्यांवर कारवाई का केली गेली नाही? वाल्याची दोन्ही पोरं घरात आहेत, घरचा पत्ता देखील यांना सगळ्या पोलिसांना माहिती आहे, पण तरी देखील त्या सुशील, श्री या दोन कराड बंधूंवर गुन्हा का दाखल होत नाही? गोट्या गित्ते ज्यानं महादेव मुंडे यांचा मांसाचा तुकडा काढून आठ दिवस खिशात घेऊन ज्यानं मिरवलं, त्या गोट्या गित्ते जो मकोकातला आरोपी आहे, फरार आहे, त्याला पकडलं का जात नाही? या प्रश्नांची उत्तर कुठं आहेत? त्या माऊलीनं करायचं तरी काय? परळीतले धनंजय मुंडे आमदार यांच्याकडे देखील त्यांच्या नातेवाईकांनी जाऊन पाहिलं, पर्यावरण मंत्री पंकजाताई यांच्याकडे देखील नातेवाईकांनी जाऊन पाहिलं. शेवटी ज्ञानेश्वरी मुंडेंनी हाक दिली, लक्ष्मण हाके, मनोज दादा जरांगे पाटील किमान तुम्ही तरी या प्रकरणात लक्ष घाला. हाकेंपर्यंत ती हाक पोचली नाही, पण एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या जरांगेंच्या कानावरती हाक पोचली. जरांगे तिथून निघाले, धडक परळीला पोहोचले आणि त्यांनी या प्रकरणी लक्ष घालण्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांच्या ओएसडींना फोन केला. दुसऱ्या दिवशी एसआयटी नेमण्यात आली. स्वतः संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख रास्ता रोको या आंदोलनासाठी तिथे आले, हजर राहिले. शिवराज बांगर आले, बाळा बांगर आले, सचिन खरात आले, राजाभाऊ फड आले. पण मग परळीतल्या लोकप्रतिनिधींना यायला का झालं होतं? परळीतल्याच लाडक्या बहिणीचा हा आक्रोश त्यांच्या कानावर का पोहोचला नाही? काय करताय ते पोलीस? वीस महिने गेली, इतके दिवस, इतके वर्ष, दीड पावणे दोन वर्ष या असल्या पोलिसांना आता राख्या तरी बांधायच्या का, हा प्रश्न बीड मधल्या लाडक्या बहिणींना पडला असेल. आमचं संरक्षण करायच्या ऐवजी आरोपींचं संरक्षण करणाऱ्या या पोलिसांना का म्हणून राख्या बांधायच्या? कशासाठी? या लाडक्या बहिणींना सुरक्षित संरक्षित ठेवण्यासाठी पोलिसांनी ही भूमिका का पाडली पार पाडली नाही? का वाल्मिक कराडची एवढी दहशत आहे? का गोट्या गित्ते सापडत नाहीये? काय नेमकं आहे काय? वाल्मिक कराड तर गेली दोनशे नऊ दिवस जेलमध्ये आहे, तरी देखील पोलीस अजूनही त्याच्या दहशतीखाली का वावरतायत? आजही वाढदिवस इतरांचे, तरी देखील वाल्मिक कराडचा फोटो त्याच्या बॅनरवर का झळकतोय? पोलिसांना कोणीतरी सांगता आणि मग बॅनर उतरवले जातात, हे दुर्दैव नाही का? ज्ञानेश्वरी मुंडेंचा काय गुन्हा आहे? अहो खर तर दोन गुन्हे पदरात पाडून घेतलेत, पण अजून न्याय मात्र पदरात पडलेला नाही. ज्या न्यायासाठी विष प्राशन करावं लागलं, ज्या न्यायासाठी रास्ता रोको करावा लागला, पण जिनं हे केलं तिच्यावरच गुन्हा दाखल झाला. स्वतः त्या म्हणालेल्या आहेत, अहो माझ्यावर गुन्हा दाखल करण्यापेक्षा माझा एन्काउंटर करा, विषय क्लोज. माझ्या लेकरांना अनाथ करायचा असेल असं वाटत नसेल ना तुम्हाला, तर आरोपींना अटक करा, असं त्यांचं वाक्य होतं. मुख्यमंत्र्यांनी सांगून देखील नऊ दिवस झाले, पण अजूनही पोलिसांची हालचाल काही दिसत नाही. बाळा बांगरांनी तर स्पष्टपणे या प्रकरणातला आय विटनेसच या आरोपींनी संपवला असं स्पष्ट केलं, तरी देखील तो कोण होता? तो तत्कालीन पोलीस अधीक्षकांकडे गेला होता, मग त्याचे सीडीआर का काढले गेले नाहीत? एस सानप जे पहिले तपासी अधिकारी होते तेव्हापासून आतापर्यंतच्या तपासी अधिकाऱ्यांचे सीडीआर का काढले जात नाहीत? त्यांचा तपास कुठवर आलाय ते का बघितलं जात नाही?
नेमकं या प्रकरणात दडवण्याचं आहे तरी काय? एक गरीब व्यापारी माणूस स्वतःचं पोट भरण्यासाठी रेग्युलर रुटीन काम करणारी ही व्यक्ती केवळ प्लॉट पायी एखाद्यानं त्याला फ्लॅट करणं म्हणजेच या प्रकरणामध्ये धडाधड आरोपींची नावं घेऊन सुद्धा या आरोपींना अटक केली जात नसेल तर मग हे प्रशासन, हे बीडचे पोलीस नेमकं कुणाच्या इशाऱ्यावर काम करतायत हा प्रश्न या ठिकाणी पडलाय. आज mahadev munde प्रकरणात S I T, C I D नेमण्याची या ठिकाणी निवेदनावर निवेदनं गेली, पण त्याच्याकडे कोणीही ढुंकून बघितलं नाही. उलट जे फिर्यादी आहेत त्यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात पोलीस तत्पर तत्परता दाखवतायत. वा काय हुशारी आहे. रक्षाबंधन जवळ आलंय आणि आपल्या लाडक्या बहिणीवर तिला एखादं रक्षाबंधनाचं गिफ्ट देऊन तिच्याकडून राखी बांधून घेण्याच्या ऐवजी तिच्यावर जर गुन्हा दाखल केला जात असेल तर या पोलिसांना देखील काय म्हणावं? हा कोणता राजकीय दबाव आहे जो त्यांना सहन करावा लागतोय आणि dnyaneshwari_munde यांना संघर्ष करावा लागतोय. आता या संघर्षात ज्ञानेश्वरी मुंडेंच्या मागे संपूर्ण MAHARASHTRA उभा आहे. त्यामुळं हे प्रकरण असं सहजपणे कुठेतरी दाबलं जाईल असा विचार देखील कुणी आणू नये, कारण ज्यावेळी जनता पेटून उठते त्यावेळी जनतेसमोर सगळ्यांना झुकावं लागतं. या प्रकरणात देखील भविष्यात नेमकं हेच होणार आहे. त्या माऊलीनं रास्ता रोको काय केला तर तिच्यावर गुन्हा दाखल करता, पण हा रास्ता रोको का केला गेला यामागची भूमिका मात्र कुणी समजून घेत नाही. अहो, हे आरोपींचं यश आणि पोलिसांचं अपयश आहे की पोलीस आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना बांधू शकत नाही, त्यांना पकडून आणू शकत नाही. त्यामुळे या प्रकरणात आता खरं तर पब्लिकनं, जनतेनं पुढाकार घ्यायला हवा. जन आक्रोश खरं तर आत्ताच रास्ता रोकोच्या वेळी ठरलं होतं. जर या प्रकरणात हालचाली दिसल्या नाहीत तर पुढे जलसमाधी आंदोलन देखील करण्यात येईल. पण मी तर म्हणतो आता आंदोलनं, मोर्चे याच्याने काही फायदा होत नाही. खरं तर आता या प्रकरणात लक्ष घालायला पाहिजे ते स्वतः दस्तूर खुद्द गृहमंत्र्यांनी, की गेली आठ दिवसांपूर्वी त्यांनी जे वाक्य उच्चारलं होतं की या प्रकरणात कुणालाही पाठीशी घालणार नाही, मग असे पाठीशी घालणार नाही असे कोण आहेत ज्यांना अजूनही बीडचे पोलीस पाठीशी घालतायत, त्यांना दडवतायत, त्यांना पुढे आणत नाहीयेत, नावं सांगून देखील त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीयेत, त्यांना पकडलं जात नाहीये. या सगळ्यांना पहिल्यांदा समोर आणा, त्यांच्यावर एफ आय आर दाखल करा आणि या प्रकरणातला तपास एखाद्या I P S अधिकाऱ्याकडे देऊन एस आय टी नेमून ही केस स्टँड करा.
खरं तर चोर सोडून संन्याशालाच शिक्षा अशी परिस्थिती या प्रकरणात झाली. जे आरोपी आहेत ते मोकाट फिरतायत. म्हणून मी मागं म्हटलं होतं, न्यायासाठी माऊलीनं विष घेतलं पोटात, पण आरोपी मात्र फिरतायत मोकाट. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.